लय आपण परत एकदा मासे मारायला नदीला. बघू शकता नदी मागं. तर यो आहे वळंजी मासा, शमशिवड्यासारखा असतो हे वळंजी मासा. तर आपलं जाळं टाकून झालं आहे आणि जाळा उचलून बघत होतो तर एवढे मासे सापडले आपल्याला. सगळे वळंजी मासा आहे. तर तुम्हाला दाखवतो. तर जाळं टाकून झालं आहे, आता काढायला जाणार आहे.
मासे सापडल्यात.
बघू शकताय भरपूर आहेत. हे वाळंजी मासा असं आहे, वळंजी मासा इथं पण आहे. हे वळंजी मासा लईच मासे सापडल्यात आपल्याला जाळ्याला, लय अडकल्यात, लोळेमळे आहेत. मी असे मासे पकडले का कमेंटमध्ये नक्की सांगा.
चला पटपट
हे असे मासे आता येत माशाला गिऱ्हाईक आहे, त्याच्यामुळे येत मासे येतोय आपण जास्त करून पकडायला. तर दोन गांजवे भरले आहेत.